हरवलेली पाखरे येतील का रे पुन्हा भेटायला, ते गेलेले क्षण पुन्हा सजवायला. आपल्या आयुष्याच्या पुस्तकातील ते अनमोल क्षण मिळतील का रे पुन्हा जगायला. दोस्तांनो, या ना रे पुन्हा भेटायला.
कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली.
कृतज्ञ त्यांनी आम्हाला काहीतरी दिलेलं आहे, आम्ही त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहणं महत्वाचं आहे. हा एक मुद्दा त्याच्यातला झाला. आणि दुसरा मुद्दा असा की तुम्ही बऱ्याच तेवीस वर्षाच्या कालावधीनंतर तेवीस वर्षाच्या कालावधीनंतर तुम्ही एकत्र आलात, म्हणजे तुमच्यामध्ये असणारे जे चांगले गुण आहेत, तुमच्यामध्ये असणारे.
हे आता आमचं नियोजन चालू आहे जेवणाचं मित्रांनो, बघा पाहू शकताय. नितीन कुंभार इकडे मिश आपलं जेवण करणारे आचार्य दादा, इकडं आमचे आमो आपलं विनायक पाटील. नियोजन एक नंबर लावलेला आहे. आणि त्यानंतर एक नियोजन खतरनाक नियोजन हे आहे आमचे अमोल पाटील. हे नियोजन खतरनाक लावलेलं आहे, असं लावलेलं आहे नियोजन. आणि आमचा प्रवीण टोपले हे बघा इकडं अमोल चिंदगे आहेत, संदीप टोपले आहेत, तिकडे स सचिन कांबळे आहेत, इकडे मच्छिंद्र आहेत, मच्छिंद्र शिंदे. अजून भरपूर मित्र यायचे आहेत आपले. जवळजवळ वीस वर्ष झालेले आहेत मित्रांनो. आणि आता आपल्याला त्या लहानपणीच्या गोष्टी आठवणार आहेत सर्व काही. नित्या ए खालीवर काय करायला लागले काय हे काय हे असलं जोडतात रे, तुला कळते का नाही रे?
आणि हॅलो, हा हा जमतंय का नीट?
हा जरा घे बरोबर. नित्या कसं करतोय बघ, परफेक्ट मिस्त्री आहे म्हणजे कसं करतंय, परफेक्ट करतोय.
कदम सरांना माहित काय, त्यामुळे काय अडचण नाही.
अरे बघ परफेक्ट ते आहे तुझं बघ ते, तुझं चुकीचं आहे सगळं ते. हा ओके, कसं आहे बघा बोर्ड. हा हा
अरे तसं काय करू नको, वाळू उगाच वारं आलं की वाजतंय.
हे तांबा घे कसं काय असं इकडं आता आपण मटण टाकलेलं आहे बघा, हे कसं आहे. आणि आमचा नितीन कुंभार इथनं हलायचं नाही काय, हे तुझ्या तू बघायचं. हे मोठी नाही बारकी आहे ती, बारकी आहे रे ती बाबा. हे आपला मित्र बघा अमित माने.
फोन करशील का नाही तर तुला न्यायला गाडी नाही.
जवळजवळ वीस बावीस वर्ष झालेले आहेत आपण एकत्र याने. आणि आवर्जून आम्ही एक फोन केलेला आणि आलेला आहे आपल्या फोनवर. हे बघा कसे खुश झाले बघा.
तब्बल तेवीस वर्षानंतर. होय होय होय.
ओळखतात काय बरे आम्ही हो? हा असा क्षण क्षणाचा क्षण आपला आनंदाचा क्षण आहे मित्रांनो, बघा पाहू शकताय कसा आहे.
हे यो कोण बघ, यो कोण पाठीमागे बघ की कोण आहे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे आपला गेट टुगेदर. आपले सर्व मित्र एकत्र आलो आहोत, मित्रमैत्रीण, त्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी. इकडं आपलं जेवणाचा विभाग आहे, तुम्ही पाहू शकताय. आपला मित्र विनायक पाटील आणि इकडे सर आलेले आहेत, सर वगैरे मैत्रीण वगैरे आलेले आहेत. आणि इकडं आपण जेवणाचं तयार जेवण वगैरे आपलं झालेलं आहे, बघा पाहू शकताय
पैशासाठी ते सांगावं त्याचा आम्ही चाललो काय
व्यवस्थित. हे
ओळखले लगेच ओळखली ठराविक मुली पटदिशी ओळखली.
तुमच्याकडे यंत्रणा नाही का मुलीची सर?
ते आहे ते ते वर्गात आमची ते कसलं ते एखाद्याला कौशल्य असते.
हा, तिच्याकडे आहे. हो हो, तिनं जरा भरपूर हे केलंय त्यावेळेस.
सहकार्य चांगले केले.
मस्त एकदम.
सर्वांचं बाबांनो आभार.
केवढं झाड आहे रे, झाड केवढं आहे रे, तर बॅटरी उतरत आली की.
हा, झाड आहे.
या भेटा शाळेत काय अजून आहे.
मित्रांनो, हा आपला जीवाभावाचा मित्र सचिन कळमकर आणि काकासू. जीवाभावाचा म्हणजे ते
काका पण एकदम गरीबासारखा. काका आपला देव.
देव असं आहे. सगळं जे सगळे मित्र आहेत ते की नाही आता एकत्र आलेले आहेत आणि त्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी सर्वजण आपण इथे एकत्र आलो.
गरिबासारखा माणूस आहे पण दोस्तीला दुनियादारी.
आणि त्या खरोखर आता जुन्या आठवणी त्या शाळेतल्या आठवणार आहेत आम्हाला सर्वांनाच, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि तिकडे मुली पण आता जमलेल्या आहेत, तुम्हाला दाखवतो. हे अजून नमस्कार, सर्वप्रथम तुमचे सर्वांचे मी स्वागत करतो.
नमस्कार.
तुम्ही सर्व मित्र मित्र मैत्रीण वेळात वेळ काढून तुम्ही इथं हजर झाल्याबद्दल तुमचे सर्वांचे मी स्वागत करतो. आज आपण सर्व एकत्र आलो आहोत तब्बल तेवीस वर्ष वर्षापूर्वीच्या म्हणजे शाळेच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी.
जुन्या मित्रमैत्रिणींशी पुन्हा एकदा गप्पा गोष्टी मारण्यासाठी, आपल्या बालपणीच्या शाळेतल्या जीवनातील आणि तरुण वयाच्या त्या अनमोल क्षणांना आज आपण पुन्हा एकदा अनुभवणार आहोत. हे गेट टुगेदर म्हणजे केवळ एक सोहळा नाही, तर आपल्या मनात जपलेल्या आठवणींचा, प्रेमांचा आणि आपुलकीचा एक संगम आहे. शाळेमधील त्या निरागस हसण्याचा, गमती जमतीचा आणि एकमेकांप्रती असलेल्या जिव्हाळ्याचा हा उत्सव आहे. आपल्यातील बरेच जण आता वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत, परंतु आजचा दिवस केवळ मी कोण आहे हे विसरून आपण सगळे एकत्र कसे होतो हे आठवायचं आहे. त्या सोनेरी दिवसांना आणि त्यातील नात्यांना पुन्हा एकदा उजाळा देण्याची ही सु-, सुवर्ण संधी आहे. आपण सगळे मिळून हा दिवस आनंदमयी बनवूया. सर्वप्रथम मी कदम सर आवाज गेला आणि एडी पाटील सरांचे स्वागत करतो.
आवाज वाढ.
इथं वेळात वेळ काढून ते हजर झाल्याबद्दल. एक दोन शब्द बोलतील कदम सर. हा, AD AD Patil sir
AD Patil sir. नाही, नंतर आम्ही बोलतो.
तुम्ही बोला आधी, मग एडी बोला तुम्ही, तुम्ही बोला.
हा, नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
निसर्गरम्य वातावरणामध्ये आज रविवारचा दिवस आणि तुमची दोन हजार दोन आणि दोन हजार तीनची जी काही दहावीची बॅच आमच्याकडे होती त्यांचा तुम्ही गेट टुगेदर या ठिकाणी
तू हे कर दादा, हे घे, तुम्ही सोड बरोबर.
कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक बी वाय कदम सर, तुम्ही सर्व माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, कारण का दोन हजार दोन म्हणजे दोन हजार तीन, कारण आम्ही कदम सर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून आहे, म्हणजे दोन हजार पाच पासून आम्ही तुम्हाला शिकवण्याचं काम केलेलं आहे. आणि खरोखरच आज हा तुम्ही चांगला योगायोग हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे आणि आमच्यासारख्यांना तुम्ही निमंत्रण केलेलं आहे, त्याबद्दल प्रथम तुमचं मी माझ्या आणि माझ्या परिवाराकडनं तुमचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. बाळांनो, आम्ही जवळजवळ आता एकोणीसशे नव्याण्णव, मी एक सात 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 नव्याण्णव पासून इथं अठ्ठावीस एकोणतीस वर्षे काम करतोय. माझी आता पुढच्या वर्षी रिटायरमेंट आहे एकतीस मे दोन हजार सव्वीसला. त्यावेळेला मी कुणाकडे तरी इथले स्थानिक आहे तिकडं फोन करेल आणि माझा सुद्धा कार्यक्रम मी मोठा घेणार आहे. त्यावेळेला कोल्हापुरात असणार आहे, इथं कुठंतरी कळंब्यात आम्ही राहतोय तिथं. त्यावेळेला तुम्हालाही आताच निमंत्रण देतो, का सगळ्यांचे काही मोबाईल माझ्याकडे नाही आहे. त्याच्यानंतर सहा महिन्यानं कदम सर, आता आमची जी काही टीम आहे, कारण का वयोमानानुसार शासकीय
शेट्टी विद्यालय निगवे खालसा या माध्यमिक विद्यालयातील दोन हजार दोन दोन हजार तीन दहावी बच्या वर्गाची ही बॅच आहे.
त्या काळामध्ये आम्हाला जॉईन होऊन एक चार पाच वर्षे झालेली होती. आणि विशेष करून जॉईन झाल्यानंतर एक दोन तीन वर्षानंतर त्या काळचे कार्यरत असणारे मुख्याध्यापक ए एम पाटील सरांनी माझ्याकडे आणि मोरे सरांच्याकडे मोठी जबाबदारी दिली. ए पोराओ, तुम्ही एक काम करायचं, दहावी आणि बच्या वर्गाचे नेतृत्व करायचं.
बसा खाली.
कदम सर तुम्ही दहावी बच्या वर्गाचं क्लास टीचर, मोरे सर तुम्ही दहावी बच्या वर्गाचं क्लास टीचर. माझ्या वाट्याला सेमी इंग्लिश चालू होईपर्यंत दहावी बच्या वर्गाचीच जबाबदारी सतत आली, कारण माझ्या वर्गातली सगळी मुळे बारा बलुतेदार हो,
<laughs>
सामान्य परिस्थिती असणारी आमची ही मुलं.
बरोबर.
आणि मग सेमी चालू झाल्यानंतर अचा वर्ग रेग्युलर राहिला आणि बचा वर्ग सेमी झाला. त्यावेळेला सर के आर पाटील सर मला म्हणले, कदम सर तुम्ही दहावी अच्या वर्गाचं क्लास टीचर व्हायचं आणि बीजी सर तुम्ही दहावी बच्या वर्गाचं. म्हणजे हुशार मुलांची बॅच माझ्या वाट्याला कमी आली, पण मॅक्झिमम आमची सर्वसामान्य विद्यार्थ्यांची बॅच बाकी माझ्या वाट्याला आली. हे खरं म्हणजे आता बोलत असताना माझ्या अंगावर काटा येतो, याचं कारण असं की सर्वसामान्य वर्गातली ही जी मुलं असतात ही अभ्यासात थोडीशी कमी असतील, पण संस्कारानं खूप मोठी झालेली असतात. ती संस्कारानं मोठी झालेली असतात, याचा सतत मला अनुभव येत राहतोय.
बरोबर.
याचं कारण म्हणजे ज्यावेळी पालक मीटिंगच्या निमित्तानं गावातनं ज्या वेळेला पालकांच्या घरी जातोय त्यावेळेला जास्तीत जास्त मुलं ही आमची सर्वसामान्य मुलं भेटायला येतात आणि जी हुशार एकदम तरबेज हुशार असतात त्यातली बऱ्यापैकी मुलं मान तिकडे करून बाजूला जातात. हे बाळांनो तुमच्यामध्ये असलेलं हे जे कर्तृत्व आहे हे कर्तृत्व खरोखर अभिमानास्पद आहे, हे निश्चितपणानं सांगावं असं वाटतं.
कोण नाही कुठलं होतं उभा कोण नाही तिथे जरासं हे.
कारण ज्या वेळेला दहावी बच्या वर्गामध्ये विभागणी झाली त्यावेळेला दोन वर्गांच्या स्पर्धा असायच्या सतत.
बरोबर.
अ वर्गाची स्पर्धा कशासाठी की वर्ग सजावट असू दे, एक नंबर तो वर्ग यायचा, पण माझी मान त्यावेळेला जरासं खाली जायची. ज्या क्रीडा स्पर्धा असायच्या तेव्हा माझा वर्ग बाकी एक नंबरला असायचा. मग तो मुलींची बॅच असू दे किंवा मुलांची बॅच असू दे, तिथं सोडणार नाही, ही वस्तुस्थिती असायची. आणि खरं म्हणजे त्या काळचं जे शिक्षण होतं, आम्ही कितीही पोराला त्या जोडलं, आता तुमच्या त्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मार खाल्लेला आहे, पण तो मार हा प्रामाणिकपणाचा होता. तुम्ही चूक मान्य करायचा आणि थोड्या वेळानंतर माझ्यासोबतच असायचा. ही वस्तुस्थिती आहे. लक्षात येते का बघ. एक गंमत तुम्हाला सांगतो, तुमची उंची ठेवण्याचं काम आमच्या शाळेनं तुमच्यावरती चांगल्या प्रकारचे संस्कार देऊन केलेले आहे. याची परतफेड तुम्ही या माध्यमातून करत आहात, कृतज्ञता व्यक्त करत आहात आणि ही कृतज्ञता व्यक्त करण्याची ही सुवर्ण संधी तुम्हाला प्राप्त झालेली आहे. तुमच्या येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुमची मुलं चांगल्या पद्धतीचे शिक्षण घेऊ देत, त्याच्यावरती चांगले संस्कार केलेले आहेत तुम्ही, ते करत राहणार आहात तुम्ही, अशीच शुभेच्छा व्यक्त करतो. सर्वांना दीर्घायुष्य लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एकमेकांच्या मधलं ऋणानुबंध असंच जपूया एवढी परमेश्वराच्या चरणी सदिच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आणि कोण बोलणार आहे का? सचिन ये की, ये की. अरे या ये की रे, ये की, या या अमोल.
हॅलो, नमस्कार. मला वाटतं मला कोण ओळखत नसणार यात, आंबोई ओळखत असेल आणि बऱ्यापैकी दोघी तिघीच ओळखतात. मी अमोल, अमर म्हणतात. सरांनी तरी मला आल्याला ओळखलं. आमची बची बॅच सर मार खातेली, आपण सगळ्यांनी मार खालाय, सरांचा तरी भरपूर मार खालाय, त्यामुळे सरांनी आम्ही चांगलं ओळखतो, सर आम्हाला ओळखतात. असं ते पहिलं झालेलं झालं.
अरे आठवणीचाच आहे हा दिवस.
हा तेच सांगाल रे, आठवणच सांगाल रे.
नाही, आठवणीचाच दिवस आहे हा.
आमचं गेट टुगेदर करायचं हे चार वर्ष ठरलेलं. चार वर्ष मला वाटते आमचं चाललेलं. सचिन, प्रवीण, बारके आमचा, असं बरेच दिवस चाललेलं करायचं गेट टुगेदर, गेट टुगेदर करायचं झालं आमचे. मी सांगतो पहिले आठवणी ह्या म्हणजे गेट टुगेदरच्या. आम्ही पोरांनी मुलांनी मिळून आम्ही एक जेवण केलं सर अ बच्या. त्यावेळी आमचं ठरलं की बाबा गेट टुगेदर अ बच्या तुकडीने करायचं. सगळं झालं. आमची काय
पुढे जाऊन आपल्याला आईवडील आपल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतात, तिथल्या काही मित्रमैत्रिणी असो किंवा त्यांची संगत, त्यांचं शिक्षणाचं काही महत्त्व ते आपल्याला मिळतं. तर हे सगळं हे आपल्याला आयुष्यभर पुरण्यासारखं आहे. तर इथं सगळे वेळात वेळ काढून आलेला आहे, त्यांचाही आभार. सर्वप्रथम मी सचिनचा आभार मानतो, कारण त्यांनी सगळे सगळ्यांना इकडं एकत्र जमवलं. धन्यवाद.
Thank you Sachin.
काय नव्हतं. सचिनला बोललो, हे काय म्हणला, चिडला भरपूर, ब वाल्याने काहीतरी केलं गडबड. मी म्हटलं ठीक आहे, असू दे, आम्ही ब वाले असू दे, करूया आपण काहीतरी. हां, मग ह्यानं आम्ही नंबर मागायला गेलो, पहिले कुणाकडे गेलो, हिच्याकडं, शुभांगीकडे.
Shubhangi
त्यांच्या पप्पांना नंबर दिला. हां, मग म्हटलं तिला फोन कॉन्टॅक्ट कर.
नाही, पप्पा नाही, मुलगीनेच दिला तुझ्या. पहिल्यांदा मुलगीनेच दिला.
हां, तुझी मुलगी होती ना ते तर. हां, ओके. हां, त्याच्यानंतर ते तो नंबर दिला. त्याच्यानंतर मग आम्ही कुणाकडे गेलो, मेकाच्या बहिणी दिलं, अमोलने.
वैशाली, वैशाली.
आमची जॉईंट फॅमिली आहे. मुलगी मोठी बी एस सीला आहे, मुलगा दहावीला जायचा.
सगळं चांगलं आहे. पण आम्ही मैत्रिणी एक आठ नऊ जणी मैत्रिणी चार पाच वर्षाला एकत्र म्हणजे सहवासात आहोत. मग माग गेल्या वर्षीपासून मी सचिनला पण लागलो होतो की म्हणायला गेट टुगेदर करूया, बरेच जणांनी केलं, आपण नाही केलेलं, करूया आणि सरांची पण भेट होती असं सांगितलं होतं. मग ते योगायोगानं आता आले.
हा, तेच तेच सांगवलंय. कदम सरांचा सत्कार अंबुताई आणि शुभांगी.
शुभांगी संभाजी चव्हाण. मला दिलेलं गाव पट्टण कडोली, तिकडचं नाव शुभांगी लक्ष्मण देवळे. मला दोन मुले आहेत. मुलगी बी फार्मसी फर्स्ट इयरला आहे, मुलगा दहावीला आहे.
हे सांगलं आम्हाला माहित झालं.
मग असं काय
ते म्हणा नाही आता म्हणाले माई घेतल्या गप.
हे कसं असतंय अरे हा तीस बर आहेत. हे फोटो काढा की रे, मी घेतो थांब एक मिनिट. खूप कशाला हे प्लेट घे की. जेवाय बसल्यात मुली, जेवाय बसलेले आहेत बघा, पाहू शकता आपल्या सर्व मैत्रिणी आणि सर जेवाय बसलेले आहेत. आपले कदम सर आपले वर्ग शिक्षक होते. इकडं आपल्या मैत्रिणी सर्व जेवाय बसलेले आहेत. अरे नमस्कार, हाय तरी करा. शीतल हाय करा. सर्व आपल्या मैत्रीण. इकडं अमोल जेव्हा वाढत आहे, सगळं जेव्हा वाढायचं आता नियोजन त्यांच्याकडे. सहावीचे वर्ग शिक्षक एडे पाटील सर. सर कसं झालंय? अरे सांगा की कसं झालंय बघा तरी, जेवण कसं झालंय? हा खरोखर, नाहीतर बघा, नाहीतर गडबडीत आम्ही केलेलं आहे. शाकाहारी पण आहे की, शाकाहारी पण आहे, शाकाहारीच ते सांगायला लागलोय. इकडं मांसाहारी आहे जेवण. कसं झालंय जेवण? हा आधी खा तरी, खायच्या आधी मस्त झालं म्हणतीस. हा खायच्या आधी तुम्ही मस्त म्हणता. हा बघून झाले ना. तांबडा पांढरा रस्सा बघा, कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा आहे बघा. इकडे शाकाहारी आहे, इकडे शाकाहारी आहे. ए ए आई भरपूर केलेले आहे, खावा, भरपूर केलेले आहे, भरपूर केलेले आहे. काय जरा थोडस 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 एकदम थोडस
वाढ वाढ सगळ्यांनी दोन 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 पुढे वाढ, तू वाढ डायरेक्ट वाढ की. हा तिकडं पुढचं घेणार असेल.
हे घे, दे खायचं जरा.
वाढ सगळ्यांनी दोन दोन पुढं वाढ म्हणून सांगितले ना, तू बारडी दे माझ्याकडे.
अरे शिल्लक आम्ही एवढं खाणार नाही.
काय वाढतोस बघ, कांदा वाढला वाढ नाही तिला.
ताई ताई आईस ये हे
मटन डबल कोणी कोणी घेतलं ते दिसतंय युट्यूबला.
जरा घे, जरा घे.
बघा, हे असं असते व्हय. अरे खावा नाही, शिल्लक राहणार. काय संबंध आहे खायचं?
वाढ की वाढ वाढ वाढ, दोन दोन पुढे वाढ प्रत्येकाला वाढ तू.
हे जरा गं.
घ्या हो, घ्या घ्या.
नाही, शिल्लक राहणार आहे मग खावा. एवढ्या लांब एवढ्या लांब ना एवढ्या लांब नाही येणार म्हणल्या.
वाढ, कुणाला नको म्हणलं तरी थांबायचं नाही, वाढ सगळ्यासनी.
शिल्लक नाही.
वाढ वाढ वाढ, दोन फूट वाढ. ए लय राहू दे, लय राहू दे दोन.
हे ग बस. हा हे नाही, एक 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 हे बघ, हे बघ. एक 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 एक.
आम्ही माहीच नाहीत नाही, घ्या.
भात राहून दे, भात राहून दे, भात राहून दे. हे नुसतं मटण खायचं बघ. काय
आमच्या मागावाला माहित नसते, चैत्र असते.
कुणी ग माकी आलं ना
आम्हाला माहिती आहे माकवकरांनी केव्हा माहिती केली या.
माक्याला कुठे आहे मी?
मग कुणीकडे बस काय?
तुम्ही तुमची बहीण आहे का?
ए आम्ही देऊ काय?
हा, मी म्हणलं माकव आमचं मामा आहे तिथं म्हणून म्हणले.
ए सपना नाही मास बस
कुरुकलीच सईद ज्योतिबा. नाही नाही, थांबणार नाही कोण. संध्याकाळी बारक्याचं स्पेशल आहे आम्हाला जेवण.
थांबा जरासं. हे बघ तुला शाकाहारी म्हणून ते थांबलो.
अरे थांब, शाकाहारी आहे तर वाढशील तू आणि.
सामाजिक कामात एक नंबरला असणार.
ओके चला, ओके मित्रांनो, सकाळपासून धावपळ झाली आणि आता आपण जेवाय बसलेलो आहे. मस्तपैकी हे बघा, तांबडा पांढरा रस्सा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, चिकन आणि मटन, चपाती, कांदा, लिंबू. आणि हे आपले सहकारी मित्र बारकी हो. हा मोठा झाला हे आता तू. पाहूया टेस्ट कसं झाले. पांढरा रस्सा ब- बघूया आधी. खतरनाक. कसं झाले? एक नंबर.
इकडे जाऊ.
कसं झाले रे?
एक नंबर.
हा नियोजन किंग.
नियोजन की की
कोण? तर आधी जीवूया आणि मग गप्पा मारूया.
मग बाकीचे चर्चा.
मोबाईलवर एक घे तुझ्या आणि मग तो त्यात घालव.
हे भाऊ मारला मी. ओके
ऑटोमॅटिक भरला काय?
ओके, व्हिडिओ चालू.
हां हां.
जरा हे करूया का असं सगळ्या पोरींना असं.